मित्रांनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो बघा, गेल्या जवळजवळ वीस दिवसापासून ही टॉर्च विकतोय आणि आपण बघताय माझ्या स्टेटसला की कोकणकर, महाराष्ट्रकर किंवा कोकणा कोकणात जास्तीत जास्त याचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मी थोडक्यामध्ये याची तुम्हाला प्रकाश दाखवेन की ह्याची रेंज कितपर्यंत लांब आहे. मी ह्याच्या आधीसुद्धा कस्टमरच्या घरी याचा मी व्हिडिओ बनवला होता, परत एकदा बनवतोय शॉर्ट व्हिडिओ. फक्त ती प्रकाशाची क्षमता बघा कितपर्यंत लांब जाते. हे बटन आहे साईडला, बटन ऑन करतोय मी. या इकडे हा बघा कितपर्यंत लांब आहे बघा, एकदम क्लिअर बिल्डिंग दिसते. मला वाटतं ही बिल्डिंग आमच्या बिल्डिंगपासून सातशे मीटरच्या दुरीवरती असेल. ओके, आता ही माझ्या जवळ बिल्डिंग आहे, हे बघा, हां एकदम माझ्या जवळ बिल्डिंग आहे. बघा किती प्रकाश जातो. आता ही मला वाटतं कमीत कमी तीन चारशे मीटर तरी बिल हे असेल, बिल्डिंग असेल. बघा हे वरती मी आकाशाकडे दाखवतोय. त्याच्यामध्ये तुम्ही ही फर्स्ट झाली बंद, ही फर्स्ट, सेकंडला प्रकाश मंद होतो बघा, थर्डला ब्लिंक होते आणि फोरला बंद होतो. ओके, तुम्हाला जर पायाखाली हवे असेल या घरामध्ये, जर तुम्हाला सम तुम्हाला जर पायाखाली हवे असेल तर हा तुमचा प्रकाश कमी जास्त करता येतो. बघा, म्हणजे रात्री चालताना आता बघा कोकणामध्ये गावी शेतकरी आहे, शेतामध्ये घेऊन जातोय गणपतीला, शिमग्याला किंवा किंबहुना गणपतीला कोकणी माणूस भजनाला जातोय, आरतीला जातोय. तुम्हाला जर बाबा गावी चालताना असं पायाखाली हवा असेल तर ह्या पायाखाली पण तुम्ही वापर करू शकता. मासे पकडण्यासाठी किंवा पावसाळ्यातून ट्रेकिंगसाठी, शिकारीसाठी तर खूप चांगली टॉर्च आहे. तर अशी टॉर्च हवी असेल तर नक्की आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद.